लाडकी बहिण योजना 14वा हप्ता या 13 जिल्ह्यांमध्ये आणि या 8 बँकेमध्ये हप्ता जमा होण्यास आजपासून सुरुवात. या यादीत तुमच्या जिल्ह्याचं आणि बँकेचं नाव आहे का हे चेक करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहिण योजना पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी मोठी आनंदवार्ता घेऊन आली आहे. राज्य सरकारकडून आज अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे बहिणींची प्रतीक्षा अखेर आज संपली आहे. आज सकाळीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी रक्कम वितरणाचे आदेश काढले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा केव्हा येणार हा प्रश्न सातत्याने लाडक्या ताई कमेंट बॉक्समध्ये विचारत होत्या. त्यामुळे मी तुमच्यासाठी एक लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. परंतु सरकारने दिलेला शब्द पाळला असून ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जाहीर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यावेळेस बहिणींना वाटत होतं की ऑगस्ट महिन्याचा हप्ता उशिरा मिळेल काय, पण तसे न होता सरकारने वेळेत निर्णय घेतला आहे. आता थेट तुमच्या बँकेत रक्कम वर्ग केली जाणार आहे. त्यामुळे सर्वांना दिलासा मिळाला आहे. रक्षाबंधनाच्या गिफ्ट स्वरूपात हा हप्ता मिळणार होता आणि मिळावा असं बऱ्याच लाडक्या बहिणींची अपेक्षा होती, पण सरकारचा विचार होता, मात्र सुट्ट्यांमुळे व काही तांत्रिक कारणामुळे विलंब झाला. तरी देखील आता सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता 1500 एवढा आहे. यासोबत एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, कारण गॅस सिलेंडर योजनेअंतर्गत आता 830 इतकी रक्कम देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यावर 1500 नव्हे तर 2330 एवढा निधी जमा होणार आहे. फक्त इतकंच नाही तर सरकारने हा हप्ता 3 टप्प्यात वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात 13 जिल्ह्यातील 8 बँकांमधील लाभार्थ्यांना रक्कम जमा केली जाणार आहे. जर तुमचा जिल्हा या यादीत आला तर तुमच्या खात्यावर सर्वात आधी पैसे येतील. त्यामुळे जिल्ह्यांची नावे व बँकेची नावे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जिल्ह्याची यादी आपण आता लगेचच पाहणार आहोत. यामध्ये सर्वात आधी धाराशिव जिल्हा, यानंतर पुणे, बीड, ठाणे, नागपूर, अमरावती, नांदेड, नाशिक, धुळे असे जिल्हे समाविष्ट आहेत. या जिल्ह्यांतील लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्यात हप्ता मिळणार आहे. पुढील टप्प्यात इतर जिल्ह्यांना रक्कम मिळणार आहे. या जिल्ह्यांमधील जर तुम्ही लाभार्थिनी असाल तर तुम्हाला पहिल्या टप्प्यात पैसे मिळणार आहेत. पण थांबा, तुमचे नाव या 8 बँकेमध्ये आहे का हे चेक करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक महिलांना दिलासा मिळाला आहे. पण विशेष म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता न मिळालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर आता जुलैचे 1500 प्लस ऑगस्टचे 1500 मिळून एकूण 3000 इतकी रक्कम जमा केली जाऊ शकते. गॅस सिलेंडर योजनेचा 830चा लाभ घेण्यासाठी एक अट आहे. तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत अर्ज करावा लागणार आहे. तहसील कार्यालयातून चौकशी करून हा अर्ज करता येतो. एकदा अर्ज मंजूर झाला की वर्षातून 3 वेळा प्रत्येकी 830चा हप्ता प्रत्येक लाडक्या ताईला भेटणार आहे. यासोबतच एक छोटं पण महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अनिवार्य आहे. जर लिंक नसेल तर तुम्हाला या 13 जिल्ह्यांमध्ये आणि या सांगणार आहे त्या 8 बँकेमध्ये तुमचं नाव असेल तरीही तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण आधार कार्ड बँकेशी लिंक असणं अगदी गरजेचं आहे. तर नसेल तर तात्काळ जाऊन बँकेत जाऊन आधार कार्ड लिंक करून घ्या. सरकारने असं स्पष्ट केलं आहे की एकदा हप्ता वाटप सुरू झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत सर्व लाभार्थींच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचे काहीही कारण नाही. तर चला आपण आता कोणत्या बँका आहेत त्यांची यादी पाहूया. तर बँकेची यादी पहा. State Bank of India, HDFC, ICICI Bank, IDBI Bank, Bank of Maharashtra, Axis Bank अशा प्रमुख बँकेचा यामध्ये समावेश आहे. या बँकांमध्ये खाते असणाऱ्या बहिणींच्या खात्यावर रक्कम ही सर्वात अगोदर जमा केली जाणार आहे. तर पोस्ट ऑफिस आणि ग्रामीण सहकारी बँकांमध्ये खाते असल्यास या पैसे जमा होण्यासाठी 1-2 दिवसांचा उशीर लागू शकतो. तर ही होती लाडकी बहीण योजनेबाबतची सविस्तर अपडेट. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला, तुमच्या खात्यात पैसे आले का, हे मला जिल्हा निहाय कमेंटमध्ये सांगा. आणि जर काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, मी त्यावर व्हिडिओ घेऊन नक्की येईल. अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.